नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इन्स्टंट अशी पोह्यापासून chakli कशी करायची ते बघणार आहोत. न काही तेलकट होता किंवा न तुटता अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुरकुरीत अशी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर या ठिकाणी मी इथं एक वाटी पोहे घेतलेले आहेत. जे रेग्युलर पोह्याचे पोहे असतात तेच पोहे घेतलेत. म्हणजे हा जो कप आहे तो 240 mlचा पाव किलोचा कप आहे. एक कप पोहे त्याच्या निम्म म्हणजे अर्धी वाटी डाळे घ्यायचेत. पाव किलो पोहे आहेत, अर्धी वाटी डाळे. आणि ज्या कपाने मी इथं पोहे घेतलेत त्याच कपाने 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे 1.5 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी पोहे आणि अर्धी वाटी डाळे. डाळे आणि पोह्याचं प्रमाण अर्ध आणि अर्ध तांदळाचं पीठ असं 3 पट मी घेतलेलं आहे. तर सर्वात आधी कढई ठेवायची, त्याच्यामध्ये 1 वाटी पोहे आणि आपली जी अर्धी वाटी डाळे आहेत ते चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती एक 4 ते 5 मिनटं फक्त आपल्याला हे पोहे भाजून घ्यायच्यात, कारण ह्याची भाजणी खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघू शकता कलर चेंज झालेला आहे, आपले पोहे चांगल्या प्रकारे भाजून झाले आहेत. तर मी गॅस बंद केला आहे. तर आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी त्यामध्ये टाकण्यासाठी कोणताही मसाल्यांचा वापर एक्स्ट्रा आपण करणार नाही आहे. तर 2 चमचे फक्त मी इथं धने घेतलेले आहेत, 2 चमचे जिरे आणि एखादा मिनिटभर आपण हे परतून घेणार आहोत. तर चांगल्या प्रकारे धने आणि जिरे भाजलेले आहेत, तर हे पण पोह्यावरती टाकूया आणि ही भाजणी आपल्याला थंड करून घ्यायची. तर या ठिकाणी आपली भाजणी जी आहे ती थंड झालेली आहे. सगळं मिक्स करूया आणि थोडं थोडं जारमध्ये टाकून एकदम बारीक अशी याची पावडर बनवून घ्यायची. तर याच्यावरती झाकण ठेवूया आणि बारीक अशी पावडर बनवून घेऊया. तर एकदम बारीक पावडर बनवून घेतलेली बघू शकता. तर या ठिकाणी आपलं जे तांदळाची पिठी घेतलेली होती त्याच्यावरतीच मी इथं चाळण ठेवत आहे आणि जे आपलं पीठ भाजून आणि बारीक करून घेतलेलं आहे ते चाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे चाळून झालेलं आहे. यामध्ये मी इथं चवीपुरतं मीठ टाकत आहे. त्याच्यानंतर ना लाल तिखट टाकत आहे. साधारणतः मी 2 चमचे लाल तिखटाचं प्रमाण घेतलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर ना ओवा घेतलेला आहे, ओवा नक्की टाका, त्याच्याने चव खूप छान येते. ओवा हाताने मॅश करून टाकला आहे. त्याच्यानंतर ना तीळ टाकलेला आहे 2 चमचे. तर हे साईडला ठेवूया. तर या ठिकाणी आपल्याला तेलाचं मोहन करायचं आहे, त्याच्यासाठी मी इथं पॅनची छोटी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये मोठ्या चमच्याने 2 चमचे तेल घेत आहे. तेलाचं प्रमाण शक्यतो तर कमीच ठेवायचं आहे, कारण तेलाचं प्रमाण जर जास्त झालं तर chakli जी आहे ते तेलकट होऊ शकते. तर या ठिकाणी मी इथं तेलाचं मोहन करून घेतलेलं आहे. एकदम कडकडीत असं मोहन करायचं आहे आणि सर्वात आधी चमच्याने मिक्स करायचं आहे, कारण हे मोहन जे आहे ते गरम असतं, त्याच्यामुळे चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेऊया.
तर बघू शकता अशा प्रकारे मी मिक्स करून घेतले आणि या ठिकाणी मी इथं पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी जे आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कडक करायचं नाही आहे, म्हणजे एकदम उकळायचं नाही आहे आणि कोमट पण करायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून घट्ट असा याचा गोळा मळायचा आहे. तर हे पीठ जे आहे ते घट्ट मळायचं आहे आपल्याला, तरच आपले जे chakli आहेत ते काटेरी येतात. तर बघू शकता घट्ट असा गोळा मळून घेतला आहे मी. याचे दोन भाग करूया आता. तर थोडंसं हाताने मॅश करून घेते मी. तर अशा प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी इथं चकलीचा साचा घेतला आहे, त्याचं जे chakli पात्र असतं ते घेतलेलं आहे. तर या जो खालचा काटेरी भाग असतो तो खालच्या साईडला करायचा आहे आणि प्लेनवाला जो भाग असतो आपल्या chakli पात्राचा तो वरती करायचा आहे. तर याला सर्व साईडने तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते चिकटणार नाही आहे भांड्याला. तर तेल लावून घेतलेलं आहे. तर या पिठाचे दोन गोळे करूया. तर हे पीठ थोडंसं हाताने मी अजून मॅश करत आहे. तर बघू शकता पीठ पूर्णपणे घट्ट केलेलं आहे. तर हे पीठ घेताना तुटक असं घ्यायचं नाही, म्हणजे एक सलग असा गोळा करायचा आहे, जेणेकरून आपले chakli जे आहेत ते व्यवस्थित येतील आणि तुटणार नाही आहे. तर गोळा ठेवायचा आहे आणि हे बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे मी इथं साचा लावून घेतलेला आहे. पीठ साईडला ठेवूया. मी या ठिकाणी पेपरचा वापर करते. तुमच्याकडे जर टिश्यू पेपर असतील किंवा प्लेटवर जर करायचं असेल तरी करू शकता किंवा पोलपाटवरती केला तरीही चालेल, पण मी न्यूजपेपरचा वापर करते. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे chakli जे आहे ते फिरवून करून घ्यायचं आहे. तर बघू शकता. तर हे chakli करताना पूर्णपणे चिटकून घ्यायचे chakli, आपल्याला थोडासुद्धा स्पेस ठेवायचं नाही, जेणेकरून chakli तुटतील अशा प्रकारे नाही ठेवायचं. आणि राहिलेलं जे शेवटचं टोक असतं ते ह्याला चिटकून घ्यायचं आहे. तर अजून एक मी तुम्हाला chakli करून दाखवते की कशा प्रकारे करायचं आहे. हे बघू शकता व्यवस्थित असं आपलं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. म्हणजे घट्ट पीठ असेल तरच त्याला काटेरी भाग दिसतो. बघू शकता कशा प्रकारे काटेरी भाग दिसतोय. नसेल तर आपले जे chakli आहेत ते मऊसूत होतात आणि काटेरी भाग असा दिसून येत नाहीये. तर अशा प्रकारे आपली chakli तयार झालेली आहेत. तर सेम याच प्रकारे मी अजून एक chakli करून घेणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे 3 चकल्या तयार केल्या. साधी सोपी ट्रिक म्हणजे मी इथं झाऱ्यावरती ही chakli ठेवते, जेणेकरून आपण ज्या वेळेस तेलामध्ये सोडेल त्यावेळेस हातावरती उडणार नाही आहे. मी इथं तेल गरम केलं, तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करायचं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. तळेपर्यंत आपल्याला हा गॅस बारीकवरतीच ठेवायचा आहे. तर बघू शकता ही इझी ट्रिक आहे की झाऱ्याने सोडायचं, जेणेकरून चकलीत पण त्या तेलात सुटताना तुटणार नाही आहे आणि मेन म्हणजे हातावरती पण आपल्याला तेल उडणार नाही आहे. तर व्यवस्थित अशी चकल्या तळून होतात, त्यामुळे मी इथं झाऱ्याचा वापर केलेला आहे. तर याला वरती जे तेलाचे बबल्स येतात ना तोपर्यंत अजिबात आपल्याला पलटायचं नाही, पूर्णपणे हे बबल्स कमी होऊ द्यायचे तेलाचे आणि मगच दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता 1-2 मिनटं झालेले आहेत, तेल पूर्णपणे त्याचे बबल्स कमी झालेले आहेत. तर दुसऱ्या साईडला आपण ह्याला आता दुसऱ्या साईडने पण तळून घेऊया. तर कुठे पण तुटलेली वगैरे नाही आहे ही chakli. तर अशा प्रकारे एखादा मिनिट झालेला आहे, chakli चांगल्या प्रकारे तळून झालेले आहे. जवळपास 4 ते 5 मिनिटं लागतात हे chakli तळायला. तर हे काढून घेऊया. आधी तेल व्यवस्थित नितळू द्यायचे. तर या ठिकाणी मी इथं चाळणी घेतली, त्याच्यावर एक पेपर ठेवला आहे आणि हे chakli जे आहे ते काढून घेत आहे. तर अशा प्रकारे आपली chakli झालेले आहेत. तर हे chakli मी सेम तुम्हाला हाताच्या साहाय्याने करून दाखवते. हातावरती घेऊन अगदी अलगदपणे सोडायचं आहे, पण हे करताना ना थोडंसं तेल उडण्याचं चान्सेस असतात किंवा ते chakli सोडताना थोडेसे क्रॉस होतात ते chakli किंवा साईज जी आहे ते खालीवरती होऊ शकते. त्याच्यामुळे इझी ट्रिक म्हणजे झाऱ्याच्या साहाय्याने खूप छान chakli सोडले जातात, त्यामुळे मी जास्त करून झाऱ्याच्या साहाय्याने सोडते. तर अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे दुसऱ्या साईडने पण. तर परफेक्ट अशी आपली chakli तयार झालेली आहे. तर ह्याच प्रकारे आपण सर्व chakli तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे झटपट अशी आपली chakli तयार झालेली आहे. साधारणतः एवढ्या पिठामध्ये माझे इथं 35 ते 40 चकल्या झालेल्या आहेत मीडियम साईजमध्ये. तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही किती साईज करतात ते. तर यातली एक chakli जी आहे ते तुम्हाला दाखवते. तर बघू शकता कशा प्रकारे कुरकुरीत असे आणि खुसखुशीत असे व्यवस्थित परफेक्ट पहिल्याच ह्याच्यात कोणीही बनवू शकेल अशी आपली इन्स्टंट chakli तयार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.